आणि आलाय बीट रूट डोसा, वाव. आणि हा आलाय ड्रमस्टिक लीव डोसा. हो, आपल्याकडे शेगलाचा पाला आपला किंवा शेकटाचा पाला म्हणतात ना, हा. ब्रेक ऑइल, इंजिन ऑइल थोडंसं चेक करून घेतील, कारण 3000 किलोमीटर गाडी आपली चालली आहे. शेवटी फायनली पाऊस आलाच. हा बघा, हो बँगलुरू ट्रॅफिक लागली यार आम्हाला. Good morning from Salem. हा जो व्ह्यू दिसतोय ना, हा व्ह्यू दिसतोय आपल्या हॉटेलच्या विंडोतून. Good morning once again to UNDGE TRAVELERS. Ready झालोय दोघं पण. TAMILNADU series तुम्ही बघताय आणि आता उलटा प्रवास सुरू झालाय Tamil Nadu टू मुंबई. आणि आज तामिळनाडूमधला आपला लास्ट दिवस. पोहोचलोय आपण सालेमला. आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आणि आता चाललोय ब्रेकफास्ट करायला. ब्रेकफास्ट करून मग बॅगा वगैरे भरल्या आहेत, सामान अस्ताव्यस्त आहे, पटापट निघायचं आहे. चला, ओके, ब्रेकफास्टचे कुपन्स घेतलेत आपण. चला,
त्यांनी 195 सांगितलं.
192च्या कुपनमध्ये तुम्ही काही मागवू शकता. म्हणजे आमच्या दोघांचं 400 रुपयाचं कुपन आहे. सो आम्ही पहिलं मागवलंय अर्थातच इडली वडा. ग्लास बघा किती मस्त आहे यार. आणि आलाय बीट रूट डोसा, वाव, सुंदर आहे ना. आणि 3 प्रकारच्या चटण्या आहेत बघा. ही ग्रीनिश चटणी मी पहिल्यांदाच इकडे बघतोय. आणि सांबर. आणि हा आलाय ड्रमस्टिक लीव डोसा, म्हणजे हो आपल्याकडे शेगलाचा पाला आपला किंवा शेकटाचा पाला म्हणतात ना, हा शेगुल. क्या बात आहे यार, सुपर्ब. आणि सोबत आहे ना अनलिमिटेड चटणी आहे, मस्त. आणि साऊथ इंडियन कॉफी ही आहे ना खूप मिस करणार आहे आम्ही आता गेल्यानंतर. ही टेस्ट नाही मिळत आहे आपल्याकडे, प्रॉपर साऊथ इंडियन कॉफी. चल, ब्रेकफास्ट झालाय, मस्त ब्रेकफास्ट होता. आणि वेगळं बीटरूट डोसा आणि काय ते आपलं
छान. शेगलाच्या पालाचा डोसा.
शेवयाचा पाल्याचा डोसा, सो डिफरंट. आता Salem सिटीमध्ये आपण तर महत्त्वाचं काम करायचं आहे, चेन ल्युब्रिकंट संपलं आहे आणि आपल्याला अजून पण 1200 किलोमीटरची जर्नी आहे. सो रॉयल एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर जवळच आहे इथून एक 3 किलोमीटरवर, जाऊन पटकन घेऊन येऊया. चल, ओके, शोरूम आणि सर्व्हिस सेंटर बाजूबाजूला आहे बघा. चला जाऊन गाडी लावूया. चेन लूप मिळाला आपल्याला 500 mlचा. आपल्याकडे छोटेच मिळतात, पण आता मोठा मिळाला ते चांगली गोष्ट आहे. ओके, चेन लूप तर घेतला आपण, पण गाडी थोडं वॉश पण करू आपण, खराब झाली. आणि थोडंसं एक जेंटल चेक पण करतील कार्तिक आणि मौलिक, दोघं जण हेल्प करतात मला त्यासाठी. आणि ते ब्रेक ऑइल, इंजिन ऑइल थोडंसं चेक करून घेतील, कारण 3000 किलोमीटर गाडी आपली चालली आहे आणि अजून 1200 बाकी आहे.
ओके, गाडी आपली वॉश होऊन आली आहे. फक्त 106 रुपये झाले. Thanks Mauli, thank you. Wow, आपली मिटिओर काय शानदार वाटते यार, सुंदर क्लीन केले त्यांनी, मस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण चेक केले इंजिन ऑइल. तसं मी जाताना सर्व्हिस केलेली, पण टेन्शन नाही आता पुढचं 1200 किलोमीटर. ब्रेक ऑइल वगैरे एव्हरीथिंग is okay. चला, चेन लूप पण राहिलेला स्प्रे करून तेही देत आहेत ते लोक. Okay, thank you. सगळ्या गडबडीत वाजलेत 11:15. चलो, वाव, स्मूथ एवढी वाटते ना, सुपर. मजा येणार आता परतीच्या प्रवासाला.
छान झाली गाडी.
चलो, हॉटेलवर जाऊन बॅग्स भरून पटकन निघायचं आहे. ओके, आलं आपलं सर्वांना residency. Okay, bike ready with all loaded and we are ready also to return journey. चलो, खूप लेट झाला यार, कालच्याच एवढे वाजलेत. चलो, Ganpati Bappa. So nice state was, खूप चांगला. I will definitely recommend you. आणि समोरच हा हायवे, बँगलोर हायवे. येरकूड, मला प्रोनाऊन्सिएशन माहीत नाही मी बरोबर करतोय की नाही. जवळच आहे इथून, हिल स्टेशन आहे छोटंसं. तिकडे जायचं असेल तर डेफिनेटली इथे राहायला काही हरकत नाही, कारण 24 hours check in checkout आहे, त्यामुळे आमचं आहे अजून. <laughs> जस्ट जोकिंग, काय करणार आहे राहून आपण. चलो, हा यार, निघता निघता 12:45 झाला यार, एवढा लेट कोण निघतंय, ते पण लॉंग प्रवासाला. पण काय झालं आहे आपलं, बघितलं तुम्ही सकाळपासून आपण बाईकचं काम केलं, मेन म्हणजे बाईक वॉश केली यार. कुठेच मला मिळत नव्हतं बाईक वॉशिंग करायला. बाईक वॉश केली, त्यानंतर सर्व engine oil, gear oil check केलं त्यांनी प्रॉपर, सुंदर, प्रश्नच नाही. चेन लूप पण घेतलं आहे, म्हणजे उद्या पण आपल्याला मिळेल. All the way to home. पण डायरेक्ट आज घरी नाही पोचणार आपण, 1200 किलोमीटर अजूनही बाकी आहे. सो इन बिटवीन कुठेतरी आपल्याला थांबावं लागेल. मी बघतोय की जेव्हा येताना जिथे थांबलेलो ना, बाणकपूरपर्यंत जायचा विचार करतोय, पण ऑलरेडी रिचिंग टाईम 10च्या वर गेला आहे, त्यामुळे बघू. रोड कंडिशन, क्लायमॅट याच्यावर डिपेंड आहे. असं वेदर असेल तर काही वाटणार नाही, पण पाऊस असेल तर मात्र अवघड आहे. तो कृष्णगिरी 113, जिथून आपला NH 4 सुरू होईल. मुंबईचा बोर्ड दिसतोय बघा वर. हा, बरं वाटलं जरा. चला, तो जाने का वक्त आ गया यार. असे पण 14 दिवस झालेत, आज आपल्याला 14वा दिवस आहे, म्हणजे बरोबर उद्या 15व्या दिवशी आपण घरी पोहोचतोय. म्हणजे जाऊन येऊन 5 दिवस जर्नी आणि 10 दिवस एक्सप्लोरिंग. जरा पुढे आलो आणि हे ढग बघा, बारीक बारीक ना कण पडायला लागलेत पावसाचे. त्याला काही इलाज नाही, बघूया जेवढं पुढे जाता येईल तेवढं जाऊया. Salem टू धर्मपुरी याच्या दरम्यान ना छोटासा घाट सेक्शन आहे आणि पूर्ण फॉरेस्ट आहे बघा आजूबाजूला, एकदम डेन्स फॉरेस्ट. शेवटी फायनली पाऊस आलाच. हा बघा, गाडी तिकडे लावली झाडाखाली आणि आम्ही इथे आलोय एका हॉटेलमध्ये शेडमध्ये. आता काय खरं नाही, असा जर पाऊस पडत राहिला ना तर अवघड आहे.
पाऊस आला की वेळ होतो.
वेळ होतो म्हणजे असं आहे की सगळं रेन कवर्स वगैरे काढावे लागतात, घालावे लागतात, शू कवर वगैरे. चला काय आता पर्याय नाही,
तो काय थांबेल.
थांबेल पण रस्ता पण ओला असतो ना पूर्ण. कर्नाटकात पोहोचलोय आणि कर्नाटकाने काय स्वागत केलंय, पाऊस कंटिन्यू यार.
खूप पाऊस.
आता हेल्मेटला गोप्रो माउंट करतोय, हे बघा पूर्ण रेन कवर वगैरे घातलंय तरी पण शू कवर असून पण भिजलेत पूर्ण दोघांची. जस्ट बँगलोर सिटी 25 किलोमीटर राहिली आहे. वाजतायत संध्याकाळचे जवळपास 5:30 होऊन गेलेत, त्यामुळे आजचं गणित पूर्ण बिघडलंय. फक्त 200 किलोमीटर आलंय गेल्या 4 तासात.
हो.
चला. हो बँगलुरू ट्रॅफिक लागली यार आम्हाला, पर्याय नाही. चला यार, बँगलोर सिटीमधून पण बाईक चालवायचा अनुभव. बँगलोरला आलो याच्या आधी पण बाय बस आलोय. ओ my God, wholesale मार्केटला गर्दी आहे बापरे. हो of course it's a Saturday. Mumbai राहिली 1000 किलोमीटर. माय गॉड, बँगलोरची ट्रॅफिक यार, 1-1.5 तास गेला आमचा. आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, आम्ही जो बायपास आहे ना तो घ्यायला चुकलो आणि भर बँगलोर सिटीतून आलो. Bad luck. Finally हॉटेलवर चेक इन केलं आहे. जायचं होतं ॲटलिस्ट 500-550 किलोमीटर, पण बिलीव्ह मी पावसामुळे फक्त 250 किलोमीटर आलो आहे, कारण कंटिन्यू पाऊस होता, कंटिन्यू पाऊस. आणि बँगलोरमध्ये आम्ही चुकून बँगलोर सिटीमध्ये घुसलो, त्या ट्रॅफिकमधून बाहेर पडताना आणखीन 1.5 तास गेला. त्यामुळे पर्यायच नाही आम्हाला. बँगलोरच्या जस्ट पुढे आणि टुमकूरच्या अलीकडे 20 किलोमीटर आम्हाला हॉटेल मिळालं. हॉटेल उडपी असं नाव आहे. आणि अवस्था बघा, आज रूम तुम्हाला काय दाखवणार, रूम चांगला आहे तसा 2.5 केला मिळाला आहे, कारण पर्याय नाही. आणि हे बघा सगळं आमचं सुकत घातलं, याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल. प्रचंड थकलो आहे, आता जस्ट फ्रेश झालो आहे, काहीतरी खाली खाऊन येतो. यांचंच रेस्टॉरंट आहे खाली. मी तर इडली, मला एनी टाईम चालते, इडली वडा मागवला आहे, नंतर दाल खिचडी मागवली.
आली नूतनची दाल खिचडी. तो उडपी ग्रँड रेस्टॉरंट आणि हेच आमचं हॉटेल आहे जिथे आम्ही राहिलोय. जेवण चांगलं होतं ॲज युजल, पण आम्ही फुल नाराज आहे यार आज, कारण फक्त 250 किलोमीटरच झाले आणि काय बोलणार.
पावसामुळे खूप थांबावं लागलं.
आणि रूम पण थोडा कॉस्टलीच म्हणायला लागेल, 2500मध्ये आणि इन्क्लूड काहीच नाही त्याच्यामध्ये. पण चांगलं आहे, क्लीन आहे, त्यातल्या तर ठीक आहे.
हो.
चला ब्लॉग एंड करूया. गुड नाईट, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. 900 किलोमीटर अजून मुंबई आहे आणि परत आणखीन स्टे करायची इच्छा नाही आहे. सुट्टी पण संपत आली.
हो.
बघूया सकाळी लवकर उठून ॲटलिस्ट उद्या तरी लवकर निघूया, कारण आज आमची चूक झाली, लेट निघालो. ठीक आहे, गाडीचं पण थोडंसं चेकिंग ते पण गरजेचं होतं. एनिवेज भेटू उद्या, तोपर्यंत मस्त फिरा, बाय.
मनसोक्त जगा. बाय.